बातमी राष्ट्रवादी पक्षासंदर्भातल्या. राष्ट्रवादीची पक्ष आणि चिन्हाबाबतची पुढील सुनावणी सहा ऑगस्टला होणार आहे. ajit pawar यांना दोन आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले, त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि चिन्हाबाबतची जी सुनावणी आहे ती आता सहा ऑगस्टला होणार आहे आणि या अगोदर दोन आठवड्यांमध्ये ajit pawar यांना उत्तर सादर करण्याचे आदेश आणि निर्देश कोर्टाने दिलेले आहेत.
कोर्टाला जेव्हा आम्ही मेन्शन केलं, कारण का आज आमचा क्रमांक बावन्नवर होता, तेव्हा आम्ही मध्ये आमचे वकील माननीय सिंघवी साहेब यांनी ते मेन मेन्शन केलं, मांडलं, तेव्हा त्यांनी शांतपणाने ऐकून घेऊन सांगितलं की महाराष्ट्राचे जे सिम्बल आणि पक्षाचं मॅटर आहे त्याच्यामध्ये दोन आठवड्याच्या आत ajit pawar गटाने आपलं म्हणणं मांडावं, त्याच्यानंतर एका आठवड्याच्या आत sharad pawar साहेबांच्या गटाने आपलं म्हणणं मांडावं, ह्या ते काय म्हणतायत ह्याच्यावरती, आणि सहा तारखेला मी हिअरिंगला ते ठेवणार.